अ, नमस्कार मित्रांनो, तर आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर माझ्या म- पाठीमागं बघू शकता तुम्ही माऊलीचा ज्ञानेश्वर माउलींचा सोहळा, समाधी सोहळा आता थोड्याच दिवसावरती आलेला आहे आणि इथे पाळणाचं काम चालू आहे आणि थोड्या दिवसामध्ये आता अ, बसण्यासाठी अ, भाविकांच्या सेवेसाठी हा पाळणा अ, चालू होणार आहे. तर आपण आता अ, हि- हे पाळण्याचे काम अ, कसे करतात आणि त्यांचे कसे कसरत आहे ते आपण बघू. तर चला तर आपण पुढं व्हिडिओ चालू ठेवूया. तर आता ज्ञानेश्वरी आणि मी आता पुढं चाललेलो आहे, तर तर आपण असंच जाऊया. आता आपण जवळ जाऊन बघू की कसं पाळण्याचं काम कसं अ, करते ते. तर दोन चार दिवसानंतर आपण अनेक इथं येणार आहोत आणि ह्या पाळण्यामध्ये अ, बसणार आहेत. बसून अ, तुम्हाला असं आळंदीचं पूर्ण असं इथून व्ह्यू आपल्याला दिसणार आहे. तर बघू शकता अ, तुम्ही. आणि दोन चार दिवसांनी आणि आम्ही व्हिडिओ टाकणार आहे. तर बघा आता हे असं इथं अ, ह्याचे टॅक्चर हे लावण्यासाठी टॅक्चरचं काम चालू आहे आणि कलरिंगचं काम चालू आहे टॅक्चरच्या. चला तर बघा तिथं कसं ते, तीन व्हील व्हील लावलेले आहेत, त्याच्या ते खाली इंजिन लावलेलं आहे तिथं. आणि हे बघा, इथूनच असं इन होणार आहे, म्हणजे इथूनच आपण आतमध्ये जाणार आहेत. आणि वरती गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर ते बरोबर आपल्याला आपल्या पाळण्यामध्ये बसवतात. तर खूपच छान असं हे पाळण्याचं काम ह्यांनी सुंदर केलेलं आहे आणि बसायला पण खूप भारी वाटणार आहे. हे खूप उंच आहे, जवळजवळ मला वाटतं ऐंशी ते नव्वद फूट असं उंच असेल ही पाळणा. तर बघा आता तुम्ही इकडं पण काम चालू आहे. बघा इथं इथं मोठं इंजिन लावलेलं आहे. हे बघा इथं खाली खाली इंजिन लावलेलं आहे. खूप असं शक्ती शक्तिशाली इथं इंजिन लावलेलं आहे आणि इथून बेल्ट लावलेला आहे. तिथं गिअर बॉक्स आहे की पाळण्याची स्पीड कमी जास्त करण्यासाठी. आणि वरच्या बाजूला तिथं असे व्हील लावलेले आहेत. ते व्हील असे एकामेकांना सपोर्ट करतात की फिराय फिरण्यासाठी. तर इथून असा हा पाळणा फिरतो.
आणि इथं बघा, हे हे पण मला वाटतं हे ड्रे ड्रॅगनचं आहे, हे हे पार्ट आहे ड्रॅगनचा. तर ह्याच्यामध्ये बसायचं. आता हे जर काम चालू आहे, आता सगळे कामगार मंडळी सगळे हे काम करतात. तर हे ड्रॅगनचा पॉईंट आहे. आता पुढं आपण जाऊ ह्याला, आता ते मौत का कोवा म्हणतात ना तिथलं, ते पण बघू.
हो ती ना
हा
तिकडं
तिकडं जाऊ ना,
पण आपल्याला वरती जायला बघणार भेटणार.
आतमध्ये असेल ना, तर आपण जाऊ आता मौत का कोवा बघायला.
ही आळंदीची यात्रेला एवढं करून ठेवलंय का इथं?
हो, कोणतं? हा, हे लहान मुलांसाठी पण अशा छोट्या छोट्या गाड्या आहेत आणि त्याच्यामध्ये लहान मुलं बसायला पण आहे.
मी तर येणार आहे झालं.
तर खूपच छान आहे की आळंदीला आल्यानंतर आपण ह्या ठिकाणी भेट द्यायलाच पाहिजे. तर इथं बघा, आता आपण आता मौतच्या कोव्यात मध्ये जातो. वर नाही, इथून खालून जायला जमते. तर इथं वाव, बघा आता असं हे काम, हे टेक्चर उभा केलेलं आहे.
मोदक
आणि ह्याच्यामध्ये मोटरसायकल मोटरसायकल इथून चालवते हे ह्याच्या ह्याच्यामध्ये.
वाव,
तर खूपच असं बघण्यासारखं आहे हे.
मीच पड
आता थोड्याच दिवसावर माउलींचा समाधी सोहळा जवळ आलेला आहे आणि त्या निमित्ताने एवढं असं भव्य दिव्य हे आहे टेक्चर उभा केलेलं आहे. तर हे बघा, ही गाडी, ह्या गाडी ही गाडी अशी अशी इथनं अशी गिरक्या मारीत मारीत वरती जाणार आणि वरती असं सगळे प्रेक्षक प्रेक्षक बघ बघायला वरती उभा राहणार आणि तिथूनच आपण बघायचं.
ही ना कसं चालत असतं बाबा ही गाडी बघा ना, कसलं सरळ दिसतं इथून.
हां, तर चला आता पुढं जाऊया. तर तर आता आम्ही वरती जाणार आहे, तर तुम्ही इथं थांबा कॅमेरामॅन, आम्ही वरती जाणार आहोत. इथून दरवाजा आहे, तर दरवाजावरून असं इथून आम्ही वरती जाणार आहेत आणि वरी जाऊन बघू आपण कसं आहे पाळण्याचंही. तर हा भारी टेक्चर केलंय बरं का. तर हे का इथून इन आहे, आपण इथून असं इन होतं आणि इथून असं दरवाजा केलेला आहे.
हां, आणि एवढा इथून असा दरवाजा आहे इथं आणि इथूनच पाळण्यामध्ये बसायचं आणि खूप मजा येते बरं का पाळण्यामध्ये. तर भारी वाटतं एकदम.
एक पाळणा हलतो.
सर नेनो सर, तर इथं असं बसायला पण आहे आणि इथून सेफ्टी बेल्ट असणार आहे. बघा आता तुम्ही पाळणा किती उंच आहे बघा, असंच एवढा उंच पाळणा हे जवळजवळ ऐंशी. इथं व्हील आहे, तर तीन व्हील एकामेकांना असं फिरतात असं. आणि हे व्हील फिरल्यानंतर पाळणा फिरतो. आता खाली खाली जाऊया. खूपच भारी वाटलं आम्हाला पण इथलं दृश्य बघून आणि हा पाळणा चालू झाल्यावर तर आणखीन भारी वाटणार आहे.
झाला आता इथं.
स्पेअर पार्ट अनेक जोडायचे राहिलेले इथं, तर दोन चार दिवसामध्ये हे पूर्ण तयार होणार आहे. कलरचं हे काम चालू आहे. तो का हे ड्रॅगनचं आहे, ड्रॅगनचं तोंड आहे आणि कलरचं हे चालू आहे. आणि ती साठी तर बघा एवढं किती मोठं मोठं हाताचं केलेलं आहे बघा. वाव, लय भारी वाटतंय. आता मी हाता हातापाशी जातो.
तिथं बी लय भारी मूर्ती तिथं.
हे बघा कसं हात बनवलेला आहे. हो, भारी वा भारी बरं का. अख्खा माणूस बसतो ह्या हाताखाली, एवढा मोठा हात आहे बनवलेला आहे. आणि हे कशाचं फायबरचं आहे बनवलेलं आहे. तर हे आता सगळं सज्ज झाल्यावर हे खूपच बघण्यासारखं आहे आणि तुम्हाला पण आवडेल. हत्ती नंतर असं दरवाजाच्या समोर हत्ती बसवणार आहे. बघा किती मोठे मोठे हत्ती दर्शकांच्या स्वागतासाठी हे गेट समोर हत्ती बसवतील. बघा किती मोठे मोठे हत्ती इथं. हे फायबरचे बनवलेले आहेत आहेत. सिंह सिंहाचं टॅचू बनवलेले आहेत फायबरचे, हे पण इथंच बसून बसवणार आहेत. मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. जर तुम्ही नवीन असाल तर अवश्य आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण माऊलींच्या समाधी सोहळ्याचे पूर्ण आपण चित्रीकरण करणार आहेत. तर होता हे तेवढं चांगलं चित्रीकरण आम्ही करणार आहेत. तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.